मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्ण देवकीच्या गर्भाशी आला. तोडून बेड्या बंद सोडिला, चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला. जो बाळा जो जो रे जो. चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला. गुड्या तोरणे बांधित शिखराला, फुलांचा वर्षाव देवानी केला. जो बाळा जो जो रे जो. फुलांचा वर्षाव देवानी केला, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री, तासे नौबती उत्सव करीती. सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, त्याचे छंदाने नाचे गोविंद. जो बाळा जो जो रे जो. त्याचे छंदाने नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. चवत्या दिवशी चवथी चौकी, बाळ बाळांतिनीची नानी होती. निंबे डाळिंबे नारळ आणि ती, सख्या मिळोनी दृष्ट काढीती. जो बाळा जो जो रे जो. सख्या मिळोनी दृष्ट काढीती, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाटा पूजन, बांधिला फुलवरा वाक्या तोरण. सरी बिंदली आंगडे पैरण, खिरी भरल्या ताटे ठेवली वाढून. जो बाळा जो जो रे जो. खिरी भरल्या ताटे ठेवली वाढून, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन, हळदी कुंकवाची देता ती बाण. एकमेकीसी सखया होऊन, पान सुपाऱ्या खोबरे वाटून. जो बाळा जो जो रे जो.
पान सुपाऱ्या खोबरे वाटून, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा फेरा, गोपा बाळांतीन आवरून धरा. सांजच्या प्रहरी अंगारा करा, गाई वासरा मुलाले करा, जो बाळा जो जो रे जो. गाई वासरा मुलाले करा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवी चौकी, गोपा बाळांतीन नवतीस नाती. सखया मिळोनी जागरण करीती, कृष्णाच्या लीला आनंदे गाती, जो बाळा जो जो रे जो. कृष्णाच्या लीला आनंदे गाती, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवस केला, खेळणे वाहीन तुझला. रत्न जडित पालख सजला, वरती श्रीकृष्ण मोदे पहुडला, जो बाळा जो जो रे जो. वरती श्रीकृष्ण मोदे पहुडला, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावी चौकी, नानी बोळवून सारवल्या भिंती. मुठ भरल्या ओट्या दिदल्या लावूनी, देव स्वर्गीचे पुष्पे वर्षुनी, जो बाळा जो जो रे जो. देव स्वर्गीचे पुष्पे वर्षुनी, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावी चौकी, यशोदा बसली मंचकावरती. नैनाच्या कोरी काजळ भरी, वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी, जो बाळा जो जो रे जो. वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारसे येती, परोपरी पक्वाने समये करती. लाडू मोदक पंखा वारीती, खीर भरल्या वाट्या साखर मिळविती, जो बाळा जो जो रे जो. खीर भरल्या वाट्या साखर मिळविती, जो बाळा जो जो रे जो.
तेराव्या दिवशी तेरावी चौकी, बारीक जुने नेसुनी येती. मोर गरजती चौखंडावरती, गाई वासरे मोदे हंबरती, जो बाळा जो जो रे जो. गाई वासरे मोदे हंबरती, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी चौदावी चौकी, नंदी महादेव परतून येती. बाळ श्रीकृष्ण दर्शन मागती, गोपांचे मीठ बळीराम घेती, जो बाळा जो जो रे जो. गोपांचे मीठ बळीराम घेती, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी पंधरावी चौकी, नगरीच्या नारी मिळून येती. पाळण्यामध्ये देव मुरारी, नाव ठेविले श्रीकृष्ण हरी, जो बाळा जो जो रे जो. नाव ठेविले श्रीकृष्ण हरी, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, गोपी गवळणीने कृष्ण आळविला. त्यांच्या हृदयी आनंद झाला, एका जनार्दनी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. एका जनार्दनी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. जय श्री कृष्ण.